आपण पाहत आहात Press Media News.
अट्टल गुन्हेगार सोन्या घायाळसह त्याच्या पाच साथीदारांवर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई. खून, खुनाचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर जमाव जमवणे, ॲट्रॉसिटी, बेकायदेशीररित्या हत्यार बाळगून दहशत निर्माण करणे, विनयभंग, पोक्सो, धमकी देणे व गावठी हातभट्टी तयार करणे असे संघटित गुन्हे करून लोणी काळभोर परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या गुन्हेगारी टोळीचा प्रमुख सोन्या घायाळसह त्याच्या पाच साथीदारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. हे आदेश पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले आहेत. सोन्या उर्फ निखिल घायाळ, वय वर्ष बत्तीस, राहणार लोणी स्टेशन कदमवाक वस्ती, तसेच श्रीकांत मल्लिकार्जुन मेमाणे वय वर्ष सव्वीस, गणेश रावसाहेब गोडसे वय वर्ष पंचवीस, अविनाश महादेव कामटे वय वर्ष पंचवीस अशी मोका लागलेल्या आरोपींची नावे आहेत. तर या गुन्ह्यातील उर्वरित दोन आरोपी ओंकार धनंजय काळभोर राहणार लोणी काळभोर व रोहित अनिल चौधरी राहणार सोरतापवाडी यांना लोणी काळभोर पोलिसांनी काल मंगळवारी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या भांडणाचा राग मनात धरून शेतकऱ्यांच्या डोक्यात शेतकऱ्याच्या डोक्यात कोयता घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती. ही घटना लोणी काळभोर परिसरात ला लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील वडाळे वस्ती परिसरात सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी सोन्या घायाळ व त्याच्या साथीदारांवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर लोणी काळभोर पोलिसांनी तात्काळ आरोपींना अटक केली होती. दरम्यान सोन्या उर्फ निखिल घायाळ हा लोणी काळभोर पोलीस ठाण्यातील अभिलेखावरील सराईत गुन्हेगार असून सध्या तडीपार आहे. त्याने संघटित गुन्हेगारी टोळी तयार केली आहे. मागील दहा वर्षात या टोळीने अनेक गंभीर गुन्हे करून धुमाकूळ घातला होता. त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. गुन्हेगारावर कायद्याचा वचक बसावा म्हणून लोणी काळभोर पोलीस ठा ठाण्याचे तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांनी मोक्काचा प्रस्ताव तयार करून पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्यामार्फत अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्याकडे पाठविला होता. मनोज पाटील यांनी हा प्रस्ताव मंजूर करून आरोपीवर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा सन एकोणीसशे नव्याण्णवचे कलम तीन एक दोन तसेच कलम तीन दोन तसेच कलम तीन चार मंजूर केले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील तसेच पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट तसेच पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर व पोलीस हवालदार गणेश सातपुते, तेज भोसले, प्रशांत नरसाळे तसेच मल्हारी ढमढेरे, मंगेश नानापुरे व योगिता भो भोसुरे यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, Suraj Parve.